नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMY ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचं जे टायटल आहे काय, आजपासूनच इंग्लिश बोलायला सुरू करा. मग त्यासाठी काय, ही इंग्रजी वाक्य तुम्ही पाठच करा. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन कन्सेप्ट आहेत, ते तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्या वाक्यरचना घेणार आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला अजून एक कन्सेप्ट आहे, तो तुम्हाला सांगतो. मेनी आणि मच, बरोबर. हे कोणासोबत वापरणार तुम्ही? जे संख्येच्या स्वरूपात तुम्ही नाम मोजू शकता तिथं तुम्ही काय मेनी वापरणार, आणि जिथं तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही तिथं तुम्ही काय वापरणार त्या नामासोबत मच. आणि लक्षात, हा कन्सेप्ट आपण ह्या आधीच्या सेशन्स मध्ये घेतलेला आहे. आणि लक्षात, आता ह्या सेशन्स मध्ये दोन असे शब्द आहेत, त्यांचाही वापर सेम असाच आहे. बघा, त्यापूर्वी तुम्हाला एक सांगायचं आहे की माझा ग्रामरचं चॅनल आहे, त्याचं नाव आहे अतुल सर इंग्लिश क्लास. ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करतो. आणि आता जे मी या चॅनलवर तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगचं सांगतोय, त्या चॅनलवर फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेड माझे कन्सेप्ट असतात. आज बघा, आजचा जो आपला कन्सेप्ट आहे तो आहे तुमचा फ्यू आणि लिटिल. काय? फ्यू आणि लिटिल. बघा, दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहे तुम्हाला पाहायचा आधी, आणि नंतर मग त्याच्या आपण वाक्यरचना पाहू. जसं आपण मेनी आणि मच पाहिलं, संख्येच्या स्वरूपात तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी मोजू शकता. संख्येच्या स्वरूपात मोजू शकता तुम्ही, पण ह्याच्यामध्ये काय, ह्या दोन्हीमध्ये तुम्ही मोजू शकत नाही. कशा? संख्येच्या स्वरूपात. जसे की बघा, फ्यू बुक्स, मेनी बुक्स, है की नाही. जे तुमचं नाम असेल ते तुम्हाला अनेक वचन घ्यायचं. जसे की बघा, लिटिल किंवा much, little time, much time, है की नाही. लिटिल एक्सपिरियन्स, मच एक्सपिरियन्स, लक्षात. किंवा मच म्हणजे जे तुम्हाला मच असं म्हणजे how much water, म्हणजे तुम्हाला किती पाणी हवंय, म्हणजे how much water do you want, म्हणजे तुला किती पाणी हवंय. म्हणजे मच म्हणजे काय की ज्याला तुम्ही संख्येच्या स्वरूपात 1 2 3 असं मोजू शकत नाही, ते नाम तुम्हाला लिटिल आणि मचच्या पुढे घ्यायचंय. आणि जे तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकता ते जे नाम आहे तुम्ही ह्यांच्या पुढे घेऊ शकता. आज तुम्हाला ज्या वाक्यरचना पाहिजेत त्या फ्यू आणि लिटिलच्या पाहिजेत. मेनी आणि मचचा आपण हे आधी पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा आज काय आपलं काही त्याचा उल्लेख होणार नाही. ओके, आणि आपण काय करू, लिटिलच्या वाक्यरचना पाहू, त्याचा अर्थ काय होतो वाक्यरचनांमध्ये तेही पाहू. आणि तुम्ही जी वाक्यरचना आता तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही त्या वाक्यरचना लिहून घ्या, पाठ करा आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही त्या वापरा, तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, फ्यूचा उपयोग संख्यावाचक संख्येने मोजता येणाऱ्या नामासोबत होतो आणि लिटिलचा उपयोग संख्येने मोजता न येणाऱ्या नामासोबत होतो. झाले, सांगितलंय. आता आपण याच्या वाक्यरचना पाहू. तो बरा होण्याची खूप कमी आशा आहे. बघा, तो बरा होण्याची खूप कमी आशा आहे. ही वाक्यरचना, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वापरायचं? Little. There is little hope of his getting better. म्हणजेच काय की तो बरा होण्याची खूप कमी आशा आहे. इथं लिटिलचा आशा म्हणजे लिटिलचा अर्थ काय झालाय? कमी. त्याच्यानंतर आमच्याकडे विचार करण्यासाठी खूपच कमी वेळ होता किंवा आहे. आमच्याकडे दोन्ही सांगतो तुम्हाला, होता आणि आहे. आमच्याकडे विचार करण्यासाठी खूपच कमी वेळ होता किंवा आहे. बघा, we have little time to think म्हणजे आमच्याकडे विचार करण्यासाठी खूपच कमी वेळ आहे. आता आहेच्या ऐवजी तुम्हाला काय करायचंय? हॅड. हे झालं तुमचं वर्तमान काळी हॅव वापरलं आणि हॅड वापरलं तर हे झालं भूतकाळी. म्हणजे आमच्याकडे विचार करण्यासाठी फार कमी म्हणजे खूपच कमी वेळ होता. हा लक्षात, हॅड म्हणलं तर होता आणि हॅव म्हणलं तर आहे. आता त्याच्यानंतर पहा, काल रात्री थोडा पाऊस पडला. काय? काल रात्री थोडा पाऊस पडला. It rained a little rain. It rained a little last night. म्हणजे काल रात्री थोडा पाऊस पडला. थोड्या संयमाची गरज आहे. काय? थोड्या संयमाची गरज आहे. याला कसं म्हणणार तुम्ही? A little patience is required. Okay. त्याच्यानंतर पहा, माझ्याकडे जेवढे पैसे, सॉरी, माझ्याकडे जेवढे थोडेसे पैसे होते ते सर्व मी खर्च केले आहे. पहा वाक्यरचना, माझ्याकडे जेवढे थोडेसे पैसे होते ते सर्व मी खर्च केले आहे. I have spent the little money I had.
बघा, हे झालं लिटिलचा अर्थ. लिटिलचा अर्थ काय होतो की कमी किंवा थोडेसे. आलं लक्षात? आता आपण पाहूया फ्यूचं. ह्या वाक्यरचना लिहून घ्या. लिटिलचा अर्थ पहा. लिटिल पुढे तुम्हाला काय करायचंय की जी नामे तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही तीच नामे लिटिलच्या पुढे येतात. ओके, आता फ्यूच्या पुढे बघा, जे नामे तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकता तीच नामे फ्यूच्या पुढे येणार. पण ते लिहिताना तुम्हाला काय करायचं की ते अनेक वचन वापरायचं त्याचं. मी ह्या विषयावर थोडीशी किंवा थोडीशीच पुस्तके वाचली आहेत. I have read few books on this subject. काही लोक आक्षेप घेऊ शकतात. काही लोक आक्षेप घेऊ शकतात. A few people may object. Okay, त्याच्यानंतर आहे त्याने आम्हाला काही उदाहरणे दिली. त्याने आम्हाला काही उदाहरणे दिली. He gave us few examples. म्हणजे फ्यूचा अर्थ काय? काही किंवा थोडस. तिने ज्या थोड्याशा गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या सर्वच खरोखर प्रेरणादायी होत्या. बघा, तिने ज्या थोड्याशा गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या सर्वच खरोखर प्रेरणादायी होत्या. म्हणजेच the few stories she told us were all truly inspirational. बघ, ह्याच्यामध्ये काय पाहिलं आपण? फ्यूचा अर्थ पाहिलेला आहे, फ्यू आणि लिटिलचं. बघा, ह्या वाक्यरचना तुम्ही लिहून घ्या, पाठ करा आणि तुम्हाला काय डाऊट असतील तर ह्या लेक्चरमध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्ही खाली कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच आपण एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.